लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या निफाड तालुक्याचा किमान तापमानाचा पारा खूप खाली घसरलेला असून उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे निफाड तालुका गारठला असून तालुक्यातील रुई येथे 4.7 अंश सेल्सिअस तर कुंदेवाडी येथील गहू संशोधन केंद्रात 4.5 अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली आहे. या वाढत्या थंडीमुळे लासलगाव येथील शिवनदीवर बाष्पयुक्त धुके पडल्याचे दिसत आहे. पाण्यावरील बाष्पयुक्त धुक्यांमुळे परिसरात नयनरम्य दृश्य बघायला मिळते. थंडीचा शेती पिकांवरही परिणाम होत असून द्राक्षासाठी अपायकारक तर गहू पिकासाठी पोषक थंडीचे वातावरण निर्माण झाले आहे. येत्या काही दिवसात थंडी अजून वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अझर कादरी, nashik news, निफाड.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.